कळवण तालुक्यात आंबेडकर विचार मंचाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी. कळवण तालुक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कळवण तालुक्यातील नांदुरी, अभोणा, कनाशी, खडकी, मोहबारी, जयदर, सुळे, गणोरे, कोसवण या गावात उत्साहाने जयंती साजरी करण्यात आली. तालुक्यातील समाज बांधवांच्या हस्ते महामानवाच्या पुतळ्याचे पूजन करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले. कळवण तालुका आंबेडकर विचार मंचच्या वतीने कळवण बस स्थानकाजवळ भव्य स्टेज देण्यात आला होता. तर कनाशी येथे आंबेडकर विचार मंचच्या वतीने संविधानाचे वाटप करण्यात आले. नांदुरी येथे 2 दिवसांच्या कार्यक्रमात व्याख्यान व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला होता. तालुक्यातील समाज बांधवांना कळवण येथे जयंतीदिनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने तालुक्यातील संपूर्ण समाज बांधव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यासाठी कळवण शहरात उपस्थित राहिले होते. यावेळी आंबेडकर विचार मंचच्या सर्व सदस्यांकडून महामानवाच्या प्रतिमेचे पूजन करून तसेच पंचशील त्रिशरण घेऊन अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असोच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. कळवण तालुक्यातील संपूर्ण समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याने सर्वांचे आभार व्यक्त करण्यात आले.
मी आदिवासी शक्ती सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी तुमचं सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आजच्या 133वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे, त्याच्या सर्व आपल्या समाज बांधवांना शुभेच्छा देतो. आपण या ठिकाणी जो काही प्रश्न आज उपस्थित केला की आपल्याला त्याच्यातून काय बोध घेण्याचा आहे, तर ह्यावेळेस कळवण तालुक्यामध्ये नांदुरीमध्ये पहिल्यांदी ताईंना मासाहेब जे आहे त्यांना आपण या ठिकाणी बोलवून त्यांचा समाज प्रबोधनाचा जो कार्यक्रम होता तो कार्यक्रम घेतला. त्यानंतर आपल्या कळवण तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी उद्या आभोण्यामध्ये पण समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आहे. ह्या वेळेची जयंती जी आहे ही नाचून नव्हे तर वाचून साजरी करायची सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आंबेडकरी विचार मंच कळवण तालुक्याच्या वतीने कळवण येथील बस स्थानकाजवळ जयंती उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. हा उत्सव म्हणजे सर्व पक्षीय उत्सव असल्याने सर्व समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणे उपस्थिती दर्शवली असून सर्व धर्म बांधवांचे मी हार्दिक हार्दिक असं विचार वतीने अभिनंदन व्यक्त करतो. तसेच सर्व पत्रकार मान्यवरचे मी अभिनंदन करतो, त्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवली. 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत आम्ही कार्यक्रम, मिरवणूक असेल, व्याख्यानात जे काही कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले असतील त्याचा आम्ही निश्चितपणे रात्री 10 वाजेपर्यंत आदर्श आचारसंहितेचं पालन करून त्या वेळेत आम्ही तो संपन्न करणार आहोत. आदर्श आचारसंहिता आम्ही पालन करून कुठल्याही प्रकारचा आचारसंहिता आम्ही भंग होणार नाही याची आम्ही निश्चितच तालुकाभर काळजी घेऊन योग्य तो आमचा उत्सव हा साजरा करणार आहोत.
आणि प्रशासनाला आम्ही योग्य ते सहकार्य करणार आहोत.
5-50 जयंत्या होतात, त्याच्यानंतर लोक विसरून जातात. पण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असं नाव आहे का ते जोपर्यंत ह्या पृथ्वीतलावरती सर्व राहणार आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं नाव या ठिकाणी राहील. हीच गोष्ट परमपूज्य बाबासाहेबांनी करून ठेवलेली आहे. कारण आदिवासींसाठी जल, जमीन, जंगल याचा एक रक्षा करण्यासाठी आपल्याला संविधानामध्ये जी काही तरतूद त्या ठिकाणी करून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे आज आपण या ठिकाणी राहू शकतो. आपले हक्क.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.